नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक आर असलेले शब्द म्हणजेच एक मात्रा असलेले शब्द पाहणार आहोत. पुढे दिलेले शब्द ऐका, वाचा व वहीमध्ये परत लिहा. खेळ, शेव, वेग, शेत, मेन, रेडा, केस, पेरू, नेम, केर, पेटी, तेल, रेघ, पेढा, फळे, फुले, वारे, देव, देश, रेख, टेबल, बेडूक, जेवण, केशव, बाहेर, खेळाडू, लेखक, खेळणी, घेवडा, शेगडी, केदार, मेळावा, इकडे, उजेड, जेवण, शेपूट, सेवक, बाहेर, रेशीम, लेझिम, देऊळ, नेहरू, देवता, लेखन, चेहरा, बेचारा, वेगळा, केतन, पेपर, टेहळणी, जेरबंद, डावपेच, डेरेदार, देखरेख, देवघर, देवनागरी, देवभाषा, देशभर, देहदंड, कामधेनू, नेभळट, पेचदार, बेरोजगार, बेवारस, मागे पुढे, बेशरम, बेसुमार, बेहिशोब, भरपेट, महादेवी. विद्यार्थी मित्रांनो, पुढे तुम्हाला एक मात्रा असलेले शब्द दिलेले आहेत, ते वाचा व तुमच्या वहीमध्ये पाच पाच वेळेस सुंदर हस्ताक्षरात लिहा.